नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण मार्केटमध्ये जशी दाबेली मिळते तशीच दाबेली आपण घरी कशी बनवायची ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मुंबईसारख्या शहरामध्ये स्टॉलमध्ये मिळणारी दाबेली आज आपण घरी बनवणार आहोत. जशीच्या तशी आज आपण दाबेली बनवणार आहोत. मुंबईमध्ये स्टॉलमध्ये जशी दाबेली मिळते तशीच आज आपण घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य आपल्याला खूप कमी लागते, तर ते आपण बघूयात. सर्वात आधी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे एका पॅनमध्ये. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायचं आहे. इथं मी आलं लसूण हे किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बारीक कट करून कांदे टाकायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत आणि हे सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून घ्यायचं आहे. इथे आपण बटाटे शिजून मॅश करून घेतलेले आहे, ते एकत्र करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ते कांदे आणि टोमॅटोमध्ये मिक्स होतील. त्यानंतर हळद आणि लाल मिरची पावडर आपल्याला टाकायचं आहे. इथे आपण दाबेली मसाला टाकलेला आहे. जर तुमच्याकडे दाबेली मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला थोडा टाकू शकता किंवा पावभाजी मसाला असतो तो ॲड करू शकता. पावभाजी मसाला टाकला तरी त्याचा टेस्ट सारखाच येतो. आता आपल्याला सर्व सारण एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये दाटसरपणा यायला लागला की आपल्याला स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हा मसाला दाटसर झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला दाबेली मसाला तयार झालेला आहे. खूपच कमी साहित्य लागतं आणि आपण घरी बनवलं तर आपण सर्वजण आनंदाने खाऊ शकतो, म्हणजे जास्त दाबेल्या आपल्या घरी बनतील. पावला अशा पद्धतीने सुरीने मध्ये कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दाबेली जो मसाला आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. बाकीचं हे वस्तू मी घेतलेलं आहे त्यामध्ये ते मी लाल मिरची पावडरने शेंगदाणे फ्राय करून घेतलेले होते. आता आपण जो मसाला घेतलेला आहे तो आपण पावच्या मध्ये अगदी मध्ये आपण भरून घेणार आहोत. जेवढा तुम्हाला आवश्यक असेल तेवढा घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं मिरची पावडर आणि कांदे टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडे टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकतात. साईडला आपल्याला मूगफली म्हणजे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे आणि शेव आपण घेतलेला आहे. शेवमध्ये देखील आपण अशा पद्धतीने त्याला मॅश करून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप किंवा तुम्ही बटर घेऊ शकता. तर इथे मी तूपचा वापर केलेला आहे. तूप आपल्याला पूर्णपणे गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दाबेली ठेवायची आहे. ही घरी बनवलेली दाबेली अगदी मार्केटसारखी याची टेस्ट येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमची दाबेली कशी झाली ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जेवढ्या दाबेल्या हव्या असतील तेवढ्या तयार करून घ्यायच्या आणि एका पॅनमध्ये आपण 4 दाबेल्या ठेवू शकतो अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. ते तुम्ही तुपाऐवजी जर तुम्ही बटर वापरलं तर तुम्हाला त्याची टेस्ट छान येईल.
कारण घरात असे बरेच जण असतात ज्यांना तूप आवडत नाही तर बटर आवडते, तर तुम्ही बटरने फ्राय करू शकतात. वरून गार्निशिंगला आपल्याला कोथिंबीर लावून घ्यायची आहे. अगदी मार्केटमध्ये भेटते, स्टॉलमध्ये मिळते अशी दाबेली आपली तयार झालेली आहे. थोडंसं आपण वरून चाट मसाला टाकू शकतो आणि सॉससोबत सर्व करू शकतो. सर्व करताना त्यामध्ये आपल्याला थोडे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर बारीक शेव असतात त्यामध्ये थोडी कोथिंबीर किंवा कांदे टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खाण्याची मजा जास्त येईल. छान अशी क्रिस्पी दाबेली मी भाजून घेतलेली आहे, दोघं साईडने भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल, माझ्या टिप्समध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्यासोबत एक्स्ट्रा बोनस टिप्स शेअर करणार आहे. यामध्ये तुम्ही बेसनचं पीठ थोडंसं हलकंसं टाकू शकतात. दुसरं म्हणजे दाबेली मसाला तुम्ही घरी देखील बनवू शकतात आणि तुमच्या आवडीनुसार भाज्यांमध्ये तो मसाला देखील वापरू शकतात, त्याची चव छानच येईल. दाबेलीला चव देण्यासाठी थोडंसं तिखटमध्ये गूळ घालून आपण त्यामध्ये सारणमध्ये वापरू शकतो. आणि तुम्हाला सॉससोबत दाबेली खायची नसेल तर तुम्ही आपली चिंचेची आणि खजुराची जी आपण चटणी बनवतो, गूळ खजुराची, त्या चटणीसोबत तुम्ही दाबेली सर्व करू शकता. घरात सर्वांना दाबेली खायची एक्साइटमेंट वाढलेली आहे, म्हणून पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.